नमस्कार मंडळी, तर बघा आज ठेवलाय हळदी कुंकू. हळदी कुंकाला महिला येणार आहे त्या. तर बघा इथं असं ही सगळं डेकोरेशन केलेलं आहे म्हणा की पूजा मांडलेली म्हणा. तर असं आम्ही तयार झालेलो आहे. नको म्हणलं होतं मला यायला, पण छाया, अर्चना, मानसी बोलल्या चला सगळ्या महिला जमतील. तर माझ्या सुना आहे त्या 7 जणी, निकी आहे त्या आणि दुसरी एक सून आहे, म्हणजे आलेल्या आहे त्या 20-25 महिला जमलेल्या आहे त्या. तर आता वरवर जमते ते आहे. तर बघा नक्की ब्लॉग बघा आणि कमेंट करा. वरवर आता येतीलच आणि सुरुवात करूया. 2-3 वर्ष अगं तेव्हा ना.
आई, आता हळदी कुंकाला तयारी झालेली आहे. तिथं सुनबाई तुझ्या हळदी कुंकू लावतायत. तर आता तू एक काम कर, चांगला असा एखादा मस्त उखाणा घे बरं.
मलाच का ग पहिलं?
तू मोठी आहेस, महालक्ष्मीसारखी अशी बसली आहेस. हा, तू घे उखाणा घे.
बरं ऐका. महाराष्ट्रात होऊन गेला शिवाजी राजा, महाराष्ट्रात होऊन गेला शिवाजी राजा, बाबासाहेब वाघमाऱ्याचं नाव घेते पहिलाच नंबर माझा.
वा. वर्षा घे. हा बोल बोल.
गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याचं खून, गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याचं खून, शशिकांतरावांचं नाव घेते वाघमाऱ्यांची सून.
वा वा वा. घ्या तुम्ही घ्या अंजलीबाई.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, सूर्यकांतचं नाव घेते सुखी आहे सासरी.
अरे वा.
छान, जरा मोठ्यानं बोला.
सो मनीषा बघा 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 कोण कोण बोलतंय बोला. रेश्मा.
समर्थांच्या अधिष्ठानाला तुळशीपत्राची खूण, महादेवरावांचं नाव घेते सावंत घराण्याची सून.
वा वा
वा, खूप छान. हा हा चालेल.
बाहेर होती तुळस, मी घालत होते पळे पळे पाणी. आज होती मी आईची राणी, आता झाली तुझी राणी.
त्यांच्याकडे.
वहिनी साहेब घ्या हो.
शाबास.
बरं आठवा तरी नाव.
कोणाकडे द्यायचंय?
रेश्मा घे बाय तू.
रेश्मा.
फोकस.
रेश्मा राहून राहून भारी असते. ही ना उशानं नाही का घेतलं?
नाही ते आठवत.
चालू आहे त्यांचं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. ऐकताय ना सर्व?
हो हो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. शिवाजी वाघमारेंचं नाव घेऊन सर्वांना सांगते जय महाराष्ट्र.
वा वा, जय महाराष्ट्र. वहिनी तुम्ही घ्या.
जय शिवराय, जय शंभूराजे.
जय भवानी, जय शिवाजी.
घ्यायचं नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. शंकराचे प्रसिद्ध मंदिर आहे काशीला, अंकुशरावाचं नाव घेते सगळेजण आहेत साक्षीला.
वा अर्चना घे.
भारी भारी, एकदम भारी.
साता समुद्रा पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, साता समुद्रा पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, जयरामरावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
वा वा, भारी.
अजून कोण?
अजून कोण? हे मनीषा बाकी आहे.
मनीषा, मनीषा.
नवीन नवरी आहे.
निराशा नको करू, घे ना.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, एका
वा वा, छान छान.
फुल दिसायला ताजे, शंकरांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
वा वा वा, भारी भारी.
पुन्हा एकदा.
गुलाबाचं फूल दिसायला ताजे, शंकरांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
वा.
खूप छान.
बदामचा हलवा, श्रीरावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
आ! सासूबाईला शोधावं लागेल आता गावाला जाऊन. घ्या घ्या, उखाणा घ्या.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते कळी, हनुमानरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा, छान छान.
वा वा.
आता छोट्या सुनबाई.
नंदादीप सौभाग्याचा, संसाराच्या देवाळात उजळतो नंदादीप सौभाग्याचा, गोकुळरावांचं नाव घेते आणि आशीर्वाद मागते तुम्हा सर्वांकडनं अखंड सौभाग्याचा.
वा वा वा, भारी भारी.
झरात येते नेहमी शिवाचा पारा, कर्जत पासून कोकणपट्टीत भात लावला सारा, कल्याणच्या कपात निर्वाशी भरला पुरा, घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसाचा परा, क्राफर्ड मार्केटची ट्राम धरा, लाल बागेत विश्रांती करा, भायखळ्याला जाताना चढ लागे सारा, चांभार गोदीत बोटे आल्या 13, बोरीबंदरला गाडीचा आगर झाला सारा, चौपाटीला सुटला मंजूळ वारा, साहेबाच्या घड्याळात वाजल्या 12:30, साहेबाच्या बंगल्याच्या निरनिराळ्या तारा. हे नाव घ्यायला, बाबू वाघमाऱ्याचं नाव घ्यायला रुपये लागतात 1113 आणि सगळ्या महिलांनी हे नाव पक्क लक्षात धरा.
वा वा वा, खूप. जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, राजेंद्र रोकडे यांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
खूप छान, खूप छान.
वा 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 वा.
वा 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 वा. जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, राजेंद्र रोकडे यांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
वा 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 वा.
भाजीत भाजी मेथीची भाजी, भाजीत भाजी मेथीची भाजी, राजेंद्र रोकडे यांची मी आहे प्रीतीची.
शॉर्टकटमध्ये घ्या ना ते मी सांगितलेलं. कधी आवडतं आंबा, कधी आवडतं काजू, माझ्या नवऱ्याचं नाव राजू.
अरे वा वा वा. मग तसं मला आधीच सांगायचं ना. शॉर्ट वरती, शॉर्ट वरती उभा घे, उभा घेऊ. कधी आवडतो आंबा, कधी आवडतो काजू, कधी आवडतो आंबा, कधी आवडतो काजू, माझ्या नवऱ्याचं नाव आहे राजू. हा. थांब.
फोटो निघताय का? फोटो निघताय. होता येत फोटो निघताय.
तिळगुळ घे आणि विसरू नको तुझ्या काकीला. येता जाता बोलत जावा जरा. हा, गोडधोड बोलायचं.
व्हिडिओ नाही निघत आहे, फोटो निघताय.
हा,
फोटो निघताय. मायरा लय रडायला लागली का तेव्हा आवर्जून आठवण काढायची.
ती आवाज येते, छायाबाई, छायाबाई, ही आमच्या
आई, बाण मिळाला का?
वाण मिळाला की हे बघ,
सासूबाई.
मस्त असं बाहून जड आहे चांगलं.
संसारात अजून एक गोष्ट ऍड झाली.
हा, मग काय कमीच होती ना.
फोटो निघलाय, व्हिडिओ नाही.
नमस्कार युट्यूब फॅमिली. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी खूप मोठी फॅमिली आहे. आम्ही तिघी जावा आणि या आमचा पुन्हा परिवार. एक सून यातली नाही आलेली, तिला जरा घरी मुलगी आजारी आहे म्हणून ती नाही आली. तर ह्या बघा माझ्या सहा सुना. ही कल्याणला राहती, ही गोरेगावला राहती, ही पण गोरेगावला तुम्ही बघितलंच आहे संक्रांतीच्या टायमाला, आणि ही पण गोरेगावला राहते, ही गोरेगावला, ही गोरेगावला.
सगळे गोरेगावकर आहेत. सगळे गोरेगावला.
फक्त ह्या दोघी कल्याणला राहत्यात, तर त्या पण आज आलेल्या आहेत. त्या उद्या सुट्टी म्हणून ही गोरेगावलाच राहती. तर एवढा मोठा परिवार आहे, जर कुठं लग्नाला ह्याला जायचं म्हणलं ना, एक बसच पाहिजे बघा 50 माणसाची. एवढा मोठा परिवार आहे. सगळे आम्ही गुन्ह्या गोविंदानं राहतो, भांडण नाही, तंटा नाही, काय नाही, एकदम जीवाभावानं. तर बघा कसा वाटला माझा परिवार आणि माझ्या सुना, ते नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईक करा.